स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, माझं नाव सुशांत उर्फ बाबू थोरात. मी भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. मी आज प्रभाग क्रमांक 6 मध्ये आलेलो आहे. आमच्या या प्रभाग क्रमांक 6 मध्ये भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युतीचे आमचे उमेदवार सुहास चव्हाण हे आम्ही या ठिकाणी कमळाच्या चिन्हावर आम्ही या ठिकाणी त्यांना निवडणुकीसाठी उभे केलेले आहे. आणि युतीच्या माध्यमातून आम्ही या प्रभाग क्रमांक 6 मध्ये असंख्य विकास कामे केलेली आहेत. यामध्ये ड्रेनेज व्यवस्था असेल, रस्ते व्यवस्था असेल, या ठिकाणी विकासात्मक कामे करताना आज युतीच्या माध्यमातून आम्ही ही जे कामं केलेली आहेत त्यामुळे नागरिकांचा कौल हा आमच्या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीचे जे आमचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाच्या मोनिकाताई बाणखेले व नगरसेवक पदाचे आमचे उमेदवार सुहासजी चव्हाण यांना भरघोस असं या ठिकाणी चांगला प्रतिसाद या प्रभाग क्रमांक 6 मध्ये नागरिकांचा आम्हाला भेटत आहे. कारण की आम्ही आधी कामं केले, या ठिकाणी विकास कामं आम्ही केलेली आहेत, म्हणून आम्ही हक्काने जनतेकडे या ठिकाणी मतं मागत आहेत की आपलं अमूल्य मत हे विकासासाठी द्या. आणि विकास करायचा असेल तर आज केंद्र सरकारमध्ये मोदी सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि युतीचा अजितदादा पवार आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे महायुती सरकार आहे. तसंच मंचर शहरामध्ये नगरपंचायतीमध्ये सुद्धा अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि आमचे भाजपाचं जे सरकार आलं तरच या नगरपंचायतमध्ये मंचर शहराचा कायापालट होण्यासाठी अधिकचा निधी अधिक बळकट करण्यासाठी आम्हाला इथं नागरिकांचा कौल यासाठी आम्हाला हक्काने पाहिजे. आणि आम्ही कामं केले म्हणून जनतेसाठी आम्ही लोकांमध्ये आम्ही लोकांना विचारतोय की बाबा आम्ही कामं केले म्हणून आम्हाला तुमचा अधिकार आहे, तुमचं अमूल्य मत आम्हाला पाहिजे. आणि नागरिक तेवढ्याच उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद देत आहेत.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने झाला की पाण्याचा प्रश्न, उच्च प्रतीने जो पाणी यायला हवं तर तेवढ्या प्रतीने इथे येत नाही आणि जे स्वच्छ पाणी हवं ते त्या प्रमाणात कमीच आहे. ड्रेनेज लाईनची एक इथं प्रामुख्याने समस्या आहे की जे भूमिगत अंतर्गत गटार हवे ते होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथं जे स्ट्रीट लाईटचा प्रश्न आहे सर्वात मोठा, की ठिकठिकाणी स्ट्रीट लाईट असणं खूप महत्त्वाचं आहे सुरक्षेच्या याच्या दृष्टीने जर विचार केला, महिलांच्या दृष्टीने विचार केला तर ती खूप काळाची मोठी गरज आहे. आणि आता तर आपल्याला माहीतच आहे की बिबट्याची दहशत ही मंचरमध्ये दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यासाठी बऱ्याच ठिकाणी की सौर ऊर्जेचे दिवे लावले जावेत अशी माझी इच्छा आहे. CCTV कॅमेरे आले त्याच्यामध्ये, हे महिलांची खूप काळाची गरज आहे की छेडखानी वगैरे अशा गोष्टी होऊ नयेत, या गोष्टीचा काळजी घ्यावी लागेल. समस्या सोडवण्यासाठी मी माझं ऑफिसच DK प्लाझामध्ये चालू केलेलं असून आपल्याला ज्या अडचणी येतील त्यासाठी मी 24 तास आपल्याला इथं उपलब्ध राहील. माझा एक नंबर मी त्यावरती लिहून दिलेला असेल, ज्याला कोणाला नगरपंचायतच्या संदर्भामध्ये किंवा अडचणी काही जरी आल्या तरी मला एनी टाईम 24 तास तुम्ही मला कॉल करू शकता. मी तुमचे जे प्रश्न असेल ते मार्गी काढायचा मी निश्चितच प्रयत्न करेल.
मतदारांकडून अपेक्षा माझी एवढीच राहील की जे नवीन उमेदवार, नवीन आणि तरुण उमेदवार, अशा उमेदवारांना तुम्ही संधी द्या, असं माझं त्यांना एक आव्हान राहील.
आमच्या उमेदवाराने प्रभाग क्रमांक 6 मध्ये आम्ही पाहिलेलं आहे की त्यांनी आधार कार्डचे कॅम्प घेतलेले आहेत, त्यांनी विविध शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आम्ही सुहास चव्हाण यांचं काम गेले 15 वर्ष जवळून पाहतोय. सुहास चव्हाण हे उच्च शिक्षित उमेदवार आहेत, शिकलेले उमेदवार आहेत, तरुण उमेदवार आहेत. आज तरुण उमेदवाराची नगरपंचायतसाठी गरज आहे. नगरसेवक कसा असावा, तरुण उमेदवार असावा की त्यांनी तत्पर सेवा ही नागरिकांसाठी केलेली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की त्यांनी त्यांचं स्वतःचं एक ऑफिस या ठिकाणी त्यांनी या प्रभागामध्ये सुरू केलेलं आहे. नागरिकांच्या काही समस्या असो त्या ऑफिसमध्ये त्यांनी त्याचं एक त्यांचे कामगार त्या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयामध्ये ठेवलेले आहेत. लोकांच्या नागरिकांच्या सुविधा, नागरिकांचे सेवक म्हणून ते या ठिकाणी आज स्वतःला कामामध्ये झोकून दिलेलं आहे. आणि तरुण उमेदवार असल्याने निश्चित लोकांचा कौल हा सुहास चव्हाण यांच्या पाठीमागे आहे आणि भारतीय जनता पार्टी कमळाच्या पाठीमागे निश्चित नागरिकांचा कौल दिसून येत आहे. प्रशासकीय कामं करताना त्यांनी या ठिकाणी मी पाहतो लोकांचे रेशन कार्ड असो, नागरिकांचे वीज बिलाच्या समस्या असो, नागरिकांना शाळेचे काही दाखले असोत, या ठिकाणी सुहास चव्हाण हे कायम भाजपच्या कार्यालयात येत होते, जात होते आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला पण काही सांगितले. स्वतः मी त्यांची कामं काही ठिकाणी त्याला एक मार्गदर्शक किंवा मित्र म्हणून त्या ठिकाणी मी त्याला मदत केलेली आहे. निश्चित एक तळमळीचा कार्यकर्ता आहे, जनतेमधला आहे आणि नागरिकांसाठी 24 तास उपलब्ध राहणारा कार्यकर्ता आहे. यासाठी सुहास चव्हाण सारखा उच्च शिक्षित उमेदवार हा भारतीय जनता पार्टीने नागरिकांसाठी दिलेला आहे. त्यासाठी निश्चित आम्हाला खात्री आहे की जनता ही कमळाच्या चिन्हावर जे आमचे उमेदवार आहे त्यांच्या पाठीमागे भरघोस मतांनी त्यांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही.